आद्य सुधारककार गोपाळ गणेश आगरकर राज्यस्तरीय पुरस्काराने तरुण भारतचे सातारा आवृत्ती प्रमुख दीपक प्रभावळकर यांचा रविवार दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चा सचिव रामकृष्ण वेताळ, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने व अन्य मान्यवर उपस्थित होते. टेंभू तालुका कराड येथे भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील एक अग्रगण्य थोर तत्वचिंतक, शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक, संपादक, स्वातंत्र्य सेनानी गोपाळ गणेश आगरकर यांच्या जयंतीनिमित्त इंद्रधनु विचारमंच फाउंडेशन कराड यांच्या वतीनं या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड येथे हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. गेल्या तीन दशकांपासून दीपक प्रभावळकर यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यासह राज्यभरात आपल्या नाविन्यपूर्ण लेखणीतून ठसा उमटवला आहे.